श्रीराम गणेश मूर्ती अ, विक्री केंद्र जे मंचरचा पेट्रोल पंप आहे मित्रासागर, त्या जागेमध्येच आहे. येथे पहा, खूप चांगल्या पद्धतीने डिझाईन करून अत्यंत सु अ, छानपैकी गणपतीच्या मूर्ती बनवलेल्या आहेत. या समोर गणपतीच्या मूर्ती आहेत आणि विविध प्रकारच्या मुद्रा आहेत. मग जवळपास पांडू शेठ सोमवंशी हे तिसऱ्या पिढीचं, म्हणजे तिसरी पिढी त्यांची या व्यवसायात उतरली आहे. स्वतः त्यांचा कारखाना आहे, म्हणजे एकलहरे जो पुणे नाशिक हायवे त्याजवळ त्यांचा कारखाना आहे. स्वतः ते कारागीर आहेत. तर त्यांच्या आता आपण विक्री केंद्रात आहे, जे केंद्र अ, म्हणजे जो पेट्रोल पंप आहे गावातला त्याच्या तिथंच त्यांनी टाकलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने रंगभरण केलेलं आहे आणि ह्या मूर्ती पाहिल्यावर म्हणजे सजीव प्रकारे ज्या पद्धतीने मूर्ती आहेत त्या अगदी बोलक्या दिसतात आणि खूप छान पद्धतीने रंगभरण केल्यामुळं मूर्ती आकर्षक दिसतात. आता त्याच्या केंद्रामध्ये आपण आहे. आता गणपती उत्सव आता एक दोन तीन दिवसावर आलेला आहे, तर त्या पद्धतीने सर्व कारागिरांनी आपल्या गणेश मूर्ती तयार करून अ, विक्रीसाठी ठेवल्यात. गेले अ, म्हणजे जवळजवळ गणपती उत्सव झाल्याच्या नंतर परत गणेश मूर्ती तयार करण्यासाठी कारागिरांची लगबग असते आणि खूप चांगल्या पद्धतीने आहेत. या विक्री केंद्रात शाडूच्या सुद्धा गणपतीच्या गणेश मूर्ती आहेत. गणेश मूर्ती म्हणजे हे महत्त्वाचं आहे का प्रदूषण मुक्त, ज्याच्यामुळं प्रदूषण होणार नाही किंवा जरी पाण्यात अ, गण गणेश मूर्ती विसर्जन केलं तर अ, त्या पद्धतीने तिथे त्याचं रंगाचे इफेक्ट किंवा पाणी खराब होत नसतं. अशा पद्धतीने ह्या गणपती मूर्ती आता आपण पाहतोय. तर आता माझ्यासमोर जे पांडुरंग सोमवंशी आहेत, ते जे कला केंद्राचे इथलं मूर्ती कारागीर आहेत, त्यांची जर त्यांच्याकडून माहिती घेऊया. पांडुरंग सोमवंशी, तुम्ही ही किती पिढी काम करता याच्यात?
तिसरी पिढी करतोय सर आम्ही.
तिसरी पिढी का? तर अ, यामध्ये जे गणपती आहेत तर त्यामध्ये विशेष वेगळे कलाकुसर काय आहे?
याच्यात वेगळी कलाकुसर अशी आहे का याच्यात आता वेशभूषा प्रदान केलेले गणेश आहे.
हां,
त्याला धोतर, त्याला फेटा, या अशा पद्धतीचे म्हणजे सुबक काम आपल्याकडे केलं जातं गणेश मूर्तींचं.
किती कारागिरांना रोजगार दिलाय तुम्ही
साधारणपणे तेरा कारागिरी आहेत वर्षभर.
वर्षभर? म्हणजे तेरा लोकांना, जे तेरा कुटुंब ते सांभाळतायत त्याच्यातून त्यांना रोजगार दिला जातो आणि एक वर्षभरातून जो गणेश उत्सव सर्वोच्च मानला जातो म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा गण जो सण असतो तो गणेश उत्सव. तर किती तारखेला गणेश गणपती बाप्पा बसतात?
सात तारखेला.
सात तारखेला बसतात. मग त्या दृष्टीने जवळजवळ शे दीडशे मूर्ती आहेत तुमच्याकडे आता विकायला. आणि कारखान्यात किती अजून?
कारखान्यात कमीत कमी दोनशे मूर्ती आहेत.
लांबवर कुठपर्यंत जातात का या मूर्ती आपल्या?
ह्या आपल्या साधारणपणे मंचर परिसरात पंचक्रोशीतच विकला जातो मला.
मंचर परिसरात विकले जातात. तर याच्यात मध्ये रेट काय वाढलेत का? या दर कशामुळे काय वाढलेत का?
दर आता कच्च्या मालाचं प्रोडक्शन म्हणजे खर्च वाढल्यामुळं मजुरी मजुरी वाढली आहे, कच्च्या मालाचं प्रोडक्शन वाढले, त्याच्यामुळं याचं ते थोडेसे यावर्षी दहा वीस टक्के रेट वाढलेले आहेत मूर्तींचे.
आणि हे वस्त्र केल्यामुळं
वस्त्र केल्यामुळे त्याचे चार्जेस वेगळा घ्यावा घेतला जातो.
म्हणजे गे गे- गेल्या वर्षी ज्या मूर्ती होत्या ते त्यावेळेस वस्त्र नव्हती का?
वस्त्र नव्हते, ह्यावेळेस नवीन आलेले आहे ते.
नवीन आहे वस्त्र ना.
हा,
आणि गणेशाच्या ज्या मूर्ती आहेत त्या कोणत्या, म्हणजे बऱ्याच वेळा त्याला कुठल्या द- समजा लालबाग, हा
लालबाग, दगडूशेठ, चिंतामणी गणेश, आपला उंदीर गणेश, म्हणजे आता जी लालबागची जी प्रतिकृती असते त्याचे जे हे असतात म्हणजे त्या डेकोरेशनच्याच मूर्त्या अवेलेबल होतात मार्केटमध्ये.
सगळ्यात जास्त कशाला मागणी असते?
लालबाग दगडूशेठ, दगडूशेठ
लालबाग आणि दगडूशेठ. लालबाग मुंबईचा आणि दगडूशेठ पुण्याचा, तर त्यांना मागणी जास्त असती.
पुण्याचा.
तर त्या पद्धतीने आता पाहतोय आपण त्यांच्या ज्या गणेश मूर्ती त्यांनी स्वतः साकारल्या, स्वतः कलाकार आहेत आणि तिसरी पिढी ते काम करते. तर गणेश मूर्तींना यावेळीचा काय बुकिंग आहे का मंडळांचं?
बुकिंग चालू आहे व्यवस्थित.
किती फुटापासून किती फुटापर्यंत तयार केलं जातं
एक फुटापासून मूर्ती साधारणपणे आम्ही सात फुटापर्यंत मूर्ती तयार केलेल्या आहेत स्वतः.
स्वतः ना? म्हणजे एक फुटापासून तर सात फुटापर्यंत त्याची उंची आहे आणि सुबक कलाकृती आहे. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने रंगभरण केल्यामुळं त्या आखीव देखीव दिसतात.
मंचरमध्ये सर्वात मोठा स्टॉल माझा आहे.
म्हणजे मंचरमध्ये आता त्यांनी दावा केला आहे का सर्वात मोठा स्टॉल आहे त्यांचा आणि चांगल्या पद्धतीने त्याची मांडणी केली आहे आणि ग्राहकांचा किंवा गणेश भक्तांचा चांगला प्रतिसाद आहे.
मान्य व्यवस्थित चांगला प्रतिसाद आहे. जागेचा अभावी
हा, आणि साधारण काय किंमत आहे छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत शेवटपर्यंत?
साधारणपणे अकराशे रुपयापासूनची गणेश मूर्ती अकरा हजारापर्यंत आमच्याकडे गणेश मूर्ती उपलब्ध आहे.
अकराशे पासून ते अकरा हजारापर्यंत. पण जो छोटा गणेश भक्त आहे बुवा, त्याला इच्छा आहे का गणेश मूर्ती मला न्यायची किंवा गणपती बाप्पा उत्सव करायचा आहे, त्यासाठी छोट्यांसाठी कमीत कमी किती रुपयापासून आहे
मग ते आम्ही त्यांच्या ते जे देतील पैसे त्या पद्धतीत घेतो आम्ही.
घेता ना?
हो,
तर पहा खूप चांगल्या पद्धतीने आहे. आता आपण त्यांच्या स्टॉलमध्ये आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडणी केली आहे. आणि जे गणपतीचे जे गणपती बाप्पा आहे, जे मूर्ती आहे, तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांची सजावट केल्याचे दिसते. यावेळेस वस्त्र, जे वस्त्र म्हणून जो प्रकार आहे त्याला काय म्हणतात नेमकं याला?
धोतर शालू.
धोतर शालू. मग त्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे आणि फेटा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने दिसतात.
फेटा.
तर आता गणेश भक्तांना आणि जे गणेश विक्री करतात त्या अ, कारागिरांना सुद्धा आपण शुभेच्छा देऊ आणि हा यंदाचा गणेशोत्सव खूप चांगल्या पद्धतीने साजरा हो, सर्वांची दुःख दरिद्री दूर हो आणि आरोग्यमय गणेशोत्सव व्हावा ही परमेश्वरचरणी प्रार्थना करूया. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील.